लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी तालुक्यातल्या जोपूळ येथे मंगळवारी पिसाळलेल्या वानराने धुमाकूळ घातल्याची घटना घडली असून घराबाहेर असलेल्या तीन ते चार नागरिकांना या वानराने चावा घेतल्याने या तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. पुष्पावती जयराम उगले, किरण फसाळे, पार्वताबाई धुळे यांना पिसाळलेल्या वानराने चावा घेतला. गावात या वानराने घरात घुसून वस्तूंची मोठ्या प्रमाणात नुकसान केली, तसेच गावातील दुकानांमध्ये शिरून देखील मोठे नुकसान केले अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. गंभीर जखमींना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात नेले असता कुठेच लस उपलब्ध नसल्याने जखमी आणि त्यांच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. खेडगाव ग्रामीण रुग्णालय तसेच वणी आणि त्यानंतर दिंडोरी येथे जखमींनी लस घेण्यासाठी धाव घेतली असता परंतु कोणत्याच ठिकाणी लस उपलब्ध नसल्याने नागरिकांनी आरोग्य यंत्रणेवर संताप व्यक्त केला आहे. मंत्री नरहरी झिरवाळ आणि खासदार भास्कर भगरे यांसंदर्भात लक्ष घालून ग्रामीण रुग्णालयांमध्ये लस उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी जोपूळ येथील नागरिकांनी केली आहे. सदर घटना ही इतकी गंभीर असताना वन विभाग नेमका कुठे आहे असा प्रश्नही गावकऱ्यांनी यावेळी उपस्थित केला. वन विभागाने आता तरी जागे होणे गरजेचे असल्याने नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. तसेच वन विभागाने ह्या पिसाळलेल्या वानराचा त्वरित बंदोबस्त करावा अशी देखील मागणी येथील नागरिकांनी केली आहे. अझर कादरी, nashik news, Dindori.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.